नमस्कार मित्रांनो, नाशिक शहरातील एक ऐतिहासिक महत्त्वपूर्ण ठिकाण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ते म्हणजेच सीतागुफा. या सीतागुफेचा वापर भगवान श्रीरामांनी वनवासाच्या काळामध्ये माता सीतेला ठेवण्यासाठी केला होता. या गुफेमध्ये सीता माता राहिलेल्या होत्या. तो काळ होता ज्यावेळेस लक्ष्मणांनी रावणाच्या बहिणीला म्हणजे शूर्पणखेला आपल्या तलवारने किंवा बाणाने त्याचं नाक काटलं होतं. त्याचा बदला घेण्यासाठी रावण येईल म्हणून सीतामातेला त्या गुफेमध्ये ठेवलेलं होतं. या गुफेच्याच बाजूला आपल्याला वटवृक्षांची पाच झाडे देखील पाहायला मिळतात. याच वृक्षांच्या खाली सीतामातेने आपला संसार थाटला होता. तर या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ नक्की पहा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपली नाशिक शर्यत चाली आणि आजचा आपला पाचवा व्लॉग. तर आज आपण पंचवटी पाहणार आहोत. पंचवटीमध्ये तपोवन, सीतागुफा, रामकुंड आणि काय काय पाहायला मिळते बघू. आता सध्या मी आर्मीच्या हेडक्वार्टर्समध्ये आहे. हे बघा, अशा प्रकारे क्वार्टर आहेत. Two two B H K flat आहे तिथं आणि ही त्यांची पार्किंग व्यवस्था अशा प्रकारे एकदम सेफ्टी. इथं आपली गाडी लावली. आज आपल्या गाडीला थोडीशी रेस्ट द्यायची, दुसऱ्या गाडीवर जायचं. आणि कालच्याच प्रमाणे आज पण आपल्यासोबत दादा आहेत. तर चला आता आपण निघू.
इथं आमचा आर्मीचा एक भोले बाबांचं मंदिर आहे, जाताना दर्शन घेऊन जाऊ आपण.
कुठं आहे? बरं बरं बरं. भोले बाबांचं दर्शन घेतलं आर्मी कॅम्पमधला आणि आता आपण पुढे जाऊ. हा बघा एरिया.
नाशिक शहराची ओळख ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी म्हणून तर आहेच, मात्र पर्यटन नगरी म्हणूनही नाशिक शहराची ओळख आहे. नाशिक शहर हे ऐतिहासिक ठेवा जपणारं शहर आहे. शेकडो वर्षांचा वारसा हा नाशिक शहराला लाभलेला आहे. त्यामुळे साहजिकच जगाच्या नकाशावर नाशिकला वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यापैकी विशेष प्रेक्षणीय स्थळ म्हणजे सीतागुफा. नाशिकच्या पंचवटी परिसरात गोदावरी काठी श्री काळाराम मंदिराच्या बाजूला अगदी काही अंतरावर ही प्राचीन गुफा आपल्याला पाहायला मिळते. तर या गुफेपर्यंत जाण्यासाठी नाशिक शहरातील बसस्थानकापासून दोन किलोमीटर अंतरावर पंचवटीमध्ये एक सीतागुफा आहे. बस किंवा रिक्षाने तुम्ही जाऊ शकता. तसेच नाशिक रेल्वे स्टेशनपासून अकरा किलोमीटर तर नाशिक विमानतळापासून एकोणीस किलोमीटरवर सीतागुफा आहे. सीतागुफाला भेट देण्यासाठी तुम्ही मुंबईहून येत असाल तर एकशे अडुसष्ट किलोमीटर अंतर आहे. पुण्यावरून येत असाल तर दोनशे त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर ही गुफा आपल्याला पाहायला मिळते.
तर आम्ही सकाळी सीतागुफेचं दर्शन करण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी सकाळ सकाळी एवढी गर्दी नव्हती, रविवारचा दिवस असूनही पण आम्ही जरा सकाळी लवकरच आलो होतो, जवळपास सात साडेसात वाजता. ज्यावेळेस आम्ही दर्शन करून बाहेर आलो तर त्यावेळेस पाहिलं तर त्यावेळेस गुफेमध्ये जाण्यासाठी लाईन लागलेली होती. या गुफेच्या आतल्या साईडला आपल्याला व्हिडिओ रेकॉर्ड किंवा फोटो वगैरे आपण काढू शकत नाही, तरी पण गपचूप थोडंफार काढलेलं आहे, ते तुमच्यासाठीच, तर ते नक्की पाहून घ्या. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब अगदी करून घ्या आणि हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत तुम्ही शेअर देखील करा. तर मित्रांनो बघा, हीच सीतागुफा आहे. सीतागुफेचं हे प्रवेशद्वार जे पूर्वीपासून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. शेकडो वर्षांपूर्वीपासूनची ही सीतागुफा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आतल्या साईडला आपण शूटिंग नाही करू शकत, पण फक्त ह्या प्रवेशद्वारामध्ये मी तुम्हाला थोडंसं शूटिंग करून दाखवलेलं आहे, पाहून घ्या.
काय म्हणताय?
हे कुठं श्रीराम यात्रा कुठं कुठं केली होती बघा त्याचा मॅप आहे.
हा हा हा
पूर्ण महाराष्ट्रात कुठं कुठं काय कुठं.
रूट रूट रूट.
सीतागुफेच्या पुढच्या साईडला आपल्याला इथं पर्णकुटीमध्ये अनेक वास्तू पाहायला मिळतात. यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच रावण हा ऋषींच्या वेशामध्ये माता सीतेला पकडून नेण्यासाठी आलेला पाहायला मिळतो. त्यामध्ये आपल्याला अनेक रामायणातील पात्र या ठिकाणी पाहायला मिळतात किंवा इतिहास पाहायला मिळतो. तर ही पर्णकुटी जी आहे ती इथं साकारलेली आपल्याला पाहायला मिळते, एकदम छानशी. वर पण गावचं असं छत तयार केलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं.
हे रावण दिसतो मला,
हम्म.
रावण आणि सीतामाई.
सीतामाई इथूनच उचललं होतं ना सीतामाईला.
हो, आणि शर्पनखेचं ते नाक कापलेले, म्हणजे हेच ठिकाण आहे ते.
हम्म.
या पर्णकुटीच्याच बॅक साईडला आपल्याला इथं गोशाळा देखील पाहायला मिळते. इथं गावरान गायी पाळलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. याच ठिकाणी त्यांचं एक स्टोअर देखील आहे, ज्या ठिकाणी गावरान गाईचं तूप आपल्याला खरेदीसाठी ठेवलेलं पाहायला मिळतं. इथे आपण पाहिजे असेल तर खरेदी देखील करू शकतो. आणि हे तेच पाच वटवृक्ष आहेत ज्यांच्या खाली माता सीतेने वनवासामध्ये आपला संसार थाटलेला होता. तर ही पाच वटवृक्ष पुरातन आहेत, म्हणूनच नाशिक शहराला पंचवटी देखील म्हटलं जातात. पाच वटवृक्षांच्या नावाने पंचवटी असे नाव पडलेले आहे या नाशिक शहराला. तर मित्रांनो, हा ऐतिहासिक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्हाला वेळ भेटल्यावर तुम्ही या ठिकाणाला नक्की व्हिजिट द्या.